अंबाजोगाई परिसरातील गोरक्षकाचा एक मेळावा या ठिकाणी पार पडतोय आणि माझ्यासोबत बरेच गोरक्षक आहेत. उमेशजी पोखरकर देखील माझ्यासोबत आहेत. काय प्रतिक्रिया, आज मेळावा पार पडतोय, एकूणच काय माहिती?
सर्वांना जय श्रीराम. मी प्रथमतः माझं नाव सांगतो, मी उमेश पोखरकर. आज इथं अशोकजी मुंडे यांच्या, गोपीनाथराव मुंडे यांच्या गोशाळेवर इथं आज अं, पहिलाच मेळावा म्हणावा लागेल किंवा बीड जिल्ह्यातला पहिलाच मेळावा आहे. आजपर्यंत भरपूर काही गोष्टी, काही वेगवेगळे मेळावे तुम्ही ऐकले असतील, पण गोरक्षकांचा मेळावा हे अशोकजी मुंडे यांच्यामार्फत आज त्यांच्या गोशाळेवर ठेवला होता.
काय काय माहिती दिली जाते इथं?
आम्हाला गोरक्षकांना आधार देण्याचं काम अ, राजूभाई शहा हे करतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं किंवा कशी कशी सेवा करायची, कसं तुम्ही गायींना म्हणजे सांभाळायचं, वाचवायचं कसं, सगळी सेवा कशी करायची, ह्या गोष्टीबद्दल आम्हाला माहिती दिली. आणि हे सर्व जे आज गोरक्षक जमले आहेत, हे सर्व गोरक्षक अ, देश आणि अ, जातीला न मा जातीला न मानणारे, फक्त देव, देश आणि धर्माला मानणारे हे पोर आहेत.
काही खरं पाहिलं तर ज्या या मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये ज्या काही कारवाया झाल्या त्यामधून असं देखील क लक्ष लक्षात येते की गोरक्षक देखील मोठ्या अडचणीमध्ये सापडतात, तर त्यांना देखील मोठी दमदाटी केली जाते. जे कत्तल कारखान्यात जाणारे जे गोवंश आहेत ज्यांना वाचवण्यासाठी, तर त्याकडं कसं पाहताय?
त्या मुद्द्यावरती आताच आमची चर्चा झाली किंवा प्रत्येक गोरक्षकाचं म्हणणं आलं की आम्हाला एक काहीतरी आयडेंटिटी द्या की त्या जेणेकरून आम्हाला पोलीस लोक आणि जे गावातले लोक असतील किंवा वेगळ्या नजरेने बघणार नाहीत, पोलिसांना पण कळायला पाहिजे किंवा हे खरंच गोरक्षक आहे. त्या मुद्द्यावरती आम्ही आताच वकील साहेबांनी पण एक मुद्दा मांडला होता किंवा कुठेतरी ह्याची पण वेगळी तरतूद करा. त्यामुळं राजूभाई म्हणले की मी मुद्दा मांडणार आहे ते.
आम्ही नंतर तुमच्याकडे येऊ. वकील साहेब, सोशल मीडियावरती मला वाटतं एक दहा पंधरा वीस दिवसा का कार्यकाळातला एक व्हिडिओ आहे, फेसबुकवरती मी पाहिला. तुम्ही देखील ग्रामीण पोलीस स्टेशन या परळी या ठिकाणी होतो. जे गोवंश आहेत ते गाडीमध्ये हे केलेले होते, ठेवलेले होते, त्याच्यावरती कारवाई करावी ही मागणी तुम्ही लावून धरली होती. तो नेमका प्रकार काय होता?
गेल्या काही दिवसापूर्वी गंगाखेड येथील बाजारातून परळी येथे अवैधरित्या कतलीसाठी कतलीच्या उद्देशाने घेऊन येणारे दोन टेम्पो परळी येथील गोरक्षकांच्या आणि परळी येथील पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने त्या दिवशी ते पोलिसांनी गो पोलीस स्टेशनला जमा केले. परंतु त्या दिवशी बीड जिल्ह्यातली काही विचित्र अशी परिस्थिती होती, त्यामुळं गोरक्षकांना कारवाई संदर्भामध्ये पोलीस प्रशासन हे वेळ काढूपणा काढू लागलं असं वाटू लागलं. पण दरम्यान दर झाली कारवाई त्यात झाली.
त्यावरती कारवाई वगैरे झाली?
त्यातील जे काही गोवंश आहेत, सहा रेडे जे आहेत आणि दोन वासरं हे गोशाळेत वर्ग आहेत. गोशाळेत त्यांचं संगोपन, शेवटी त्यांचा जीवच वाचला त्या दिवशी.
हो, कसं पाहताय म्हणजे अ, कुठंतरी जसं म्हणतंय की अ, पोलीस प्रशासन अ, त्या ह्याला फॉलोअप करत नाही किंवा प्रतिसाद देत नाहीत गोरक्षकांना, त्याकडे कसं पाहताय?
मी असं म्हणतो की बाबा आपण आपल्या मातेकडे जर लक्ष दिलं तर पोलीस प्रशासन पण देईल. कारण की जर आपणच जर आपल्या मातेकडे जर दुर्लक्ष केलं केलं तर मग पोलीस प्रशासन होऊन कधीच कोणती गोष्ट करणार नाही. कारण की आपण त्यांना दिशा दाखवावं लागते किंवा इथं गाईची कत्तल होते, इथं गाई कातल्या कापल्या जातात आणि इथून गाई अशा जाईलत, त्यावेळेस पोलीस प्रशासन सहकार्य करते.
अच्छा, कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं गोरक्षक?
गोरक्षकांना ज्यावेळेस आपण रस्त्यावरती गाई पकडतो त्यावेळेस गोरक्षकांवरती जे कसाई आहेत ते त्यांच्यावरती अगदी हल्ले देखील करतायत. त्यांच्या गाड्या नंबर प्लेट पाहून त्यांच्यावरती हल्ले केले जात आहेत, त्यांच्यावर नजर ठेवली जाते. अशा प्रकारच्या अडचणींना गोरक्षकांना सध्या सामोरं जावं लागत आहे.
भीतीचं वातावरण वगैरे निर्माण होतंय मनामध्ये?
हां, भीतीचं वातावरण मनामध्ये आहे. पोलीस प्रशासनही जेवढं पाहिजे तेवढं काही सहकार्य करत नाही. ज्यावेळेस सर्व गोरक्षक एकत्रित येतील, कुणी आवाज उठवेल, त्यावेळेस मग सहकार्य करते.
पॉलिटिक्सकडे पाहिलं गेलं तर तुम्ही अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते म्हणून देखील वावरतायत. या ज्या गोष्टी आहेत, मग स्थानिक मंत्री असोत, पंकजा मुंडे असतो किंवा धनंजय मुंडे यांच्याकडे या संदर्भात मागणी वगैरे करणार आहेत पुढल्या काही कार्यकाळात?
हो, आता पंकजाताईंकडे पशुसंवर्धन खातं आलेलं आहे, त्यामुळं अजून आमच्या म मुंडे साहेबांच्या गोशाळेला, ज्या पण आपल्या जिल्ह्यातल्या गोशाळा ज्या जी जास्त अजून सेवा होईल असं आमची अपेक्षा आहे आणि आम्ही ताईंकडे नक्कीच आम्ही मागणी करणार आहोत त्या गोष्टीसाठी.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आलेल्या प्रतिक्रिया आणि गोरक्षकांचा या ठिकाणी कार्यक्रम जो आहे तो मेळावा जो आहे तो या ठिकाणी पार पडला आहे. दुसरीकडे पाहिलं गेलं तर प्रत्येक तालुक्यामधून आलेले गोरक्षक जे आहे ते या ठिकाणी अ, जेवणाचा जे आहे ते आस्वाद घेत आहेत आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य जुमडी, अंबाजोगाई.